महाराष्ट्रामध्ये सर्वत्र शारदीय नवरात्र महोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि महाराष्ट्रातील विविध मंदिरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मातेच्या दर्शनासाठी भक्तांचा मोठ्या प्रमाणामध्ये भक्त जे आहेत ते मातेच्या दर्शनासाठी जात आहेत. आपण आज आहोत नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यामध्ये आणि या लोहा तालुक्यामध्ये गाव आहे सोनखेड. या सोनखेड गावामध्ये सोनभरडीच्या गडावरती आज आपण आलेलो आहोत. आपण या ठिकाणी बघू शकतो की 9 दिवस या ठिकाणी माता सोनभरडीची मोठ्या मोठ्या भक्तिभावाने सर्व भक्तजन या ठिकाणी पूजा करत असतात. आज या ठिकाणी सातत्याने 9 दिवस येणाऱ्या भक्तगणांसाठी या ठिकाणी भंडाऱ्याचं देखील आयोजन केलं जात आहे.
आम्ही ज्यावेळेस लहान होतो, जिल्हा परिषद शाळेमध्ये शिक्षण शिकत होतो, त्यावेळेस आमचे आई वडील आजोबा या देवीची आम्हाला महती सांगत होते की या ठिकाणी फार पुरातन काळामध्ये हे जे मंदिर आहे माता सोनेश्वरी देवीचं, हे खूप प्राचीन काळापासूनचं आहे. या मंदिरावर साक्षात देवीचा अवतार झालेला होता आणि या ठिकाणी देवी साक्षात या ठिकाणी येऊन भगवान भोलेनाथ शिवशंकर यांची पूजा करत असत. अशी ही प्राचीन काळाची फार मोठी ही कथा आहे आणि त्या कथेनुसार या ठिकाणी सोनखेड, हरबळ, मडकी या परिसरातील सर्व भाविक भक्त मंडळीने या ठिकाणी मोठं श्रमदान करून या मंदिराचा मोठा उभारणी करून या ठिकाणी आज हा नवरात्र उत्सव मोठ्या उत्सवामध्ये साजरा होत आहे. आणि खरोखरच मी या ठिकाणी एक सांगू इच्छितो सोनखेड, हरबळ, मडकी परिसरातील सर्व भाविक भक्त मंडळीसाठी की हे एक आपल्यासाठी एक अभिमानाची बाब आहे की आपल्या भागामध्ये माता सोनेश्वरी देवीचे हे एवढं मोठं भव्य दिव्य असं हे एक मंदिर आहे की ज्याला आपण सरकारकडून आपण सर्वांनी या ठिकाणी यात्रेचा दर्जा प्राप्त करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केला पाहिजेत. आणि या ठिकाणी असा हा उत्सव चालणारा हा उत्सवचा आनंदाचा सोहळा असाच यापुढे आपल्याला सर्वांना मिळून द्विगुणित सोहळा साजरा करायचा आहे, असे मी सर्व भाविक भक्त मंडळीला या ठिकाणी विनंती करतो.
निश्चितच या ठिकाणी हा पर्यटनाचा एक प्रमुख केंद्र म्हणायला हरकत नाही. या ठिकाणी खूप असे डेव्हलपमेंटसाठी जागा आहे. गायरान असल्यामुळे या ठिकाणी पर्यटन वाढू शकतंय. या ठिकाणी हे जे आपण आज या ठिकाणी उभं टाकलो ते पेवर ब्लॉकसुद्धा देण्याचं माननीय त्या वेळचे आमदार हेमंतभाऊ पाटील यांनी दिलेलं आहे. सभागृहाचं काम त्यांनी दिलेलं आहे. पाठीमागं जाण्यासाठी रस्ता जो उपलब्ध करून दिला आहे महादेव मंदिरासाठी, त्यातही आनंदराव पाटील बोंढारकर सध्याचे विद्यमान आमदार यांनी त्या रस्त्याला मंजुरी करून आम्हाला दिलेली आहे. आता माननीय आमदार नांदेड दक्षिण आनंदराव पाटील बोंढारकर यांनी आपला पहिला निधी या सोनेश्वरी मातेच्या चरणी अर्पण करण्याचं काम केलेलं आहे. या ठिकाणी सभामंडप 10 लाख रुपयाचा सभागृह या ठिकाणी देण्याचं काम या ठिकाणी केले आहे. काही दिवसातच त्याचंही काम या ठिकाणी सुरू होणार आहे. जास्तीचा निधी आम्हाला कसा या ठिकाणी आणून या ठिकाणचा कसा विकास सर्वांना, सर्व पक्ष, सर्व समाज, तिन्ही गावचे लोक घेऊन या ठिकाणी कसा विकास करता येईल यावर आम्ही या येणाऱ्या काळामध्ये निश्चितच काम करणार आहोत. राहिला प्रश्न रस्त्याचा, काय काय अडचणी आहेत निश्चितच देवीच्या मनात येईल किंवा आमच्या मनात लोकांच्या सद्बुद्धी येईल आणि काही दिवसात ह्या रस्त्याचे काम होणार आहे, त्याबद्दल काय विषय नाही.
शिवसैनिक.